मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण 5 जाहिराती बघणार आहोत. या 5 जाहिराती धार्मिक, भाषिक अल्पसंख्याक तसेच खासगी अनुदानित संस्थांच्या आहेत. या जाहिराती शिक्षक, शिक्षण सेवक पदासाठी आहेत. या सर्व जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे श्री नीलकंठेश्वर शिक्षण संस्था संचालित भाषिक अल्पसंख्याक संस्था प्राथमिक विभाग श्री नीलकंठेश्वर प्राथमिक शाळा या शाळेत खालील अनुदानित रिक्त पदावर शिक्षण सेवक नियुक्त करणे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC, DTEd, TAT, CTET उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. यासाठी एकूण 4 पदे रिक्त आहेत. पात्र उमेदवारांनी आपल्या आवश्यक शैक्षणिक कागदपत्रांचे छायांकित प्रतीसह स्वहस्ताक्षरात अर्ज बुधवार दिनांक 25/6/2025 अखेरपर्यंत कार्यालयात सकाळी 9 ते 11 व शनिवार दुपारी 12 ते 2 या वेळेत समक्ष सादर करावेत, रविवार वगळून. टीप दिलेली आहे, इंग्रजी माध्यमातून उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. या संस्थेचा दुसरा विभाग माध्यमिक विभाग श्री नीलकंठेश्वर प्रशाला या शाळेत खालील अनुदानित रिक्त पदांवर शिक्षण सेवक नियुक्त करणे आहे. येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC, DTEd तसेच TAT, CTET उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. यासाठी एकूण 1 पद रिक्त आहे. टीप दिलेली आहे, TAT, CTET उत्तीर्ण उमेदवारांनीच अर्ज करावेत. पात्र उमेदवारांनी आपल्या आवश्यक शैक्षणिक कागदपत्रांचे छायांकित प्रतीसह स्वहस्ताक्षरात अर्ज बुधवार दिनांक 25/6/2025 अखेरपर्यंत कार्यालयात सकाळी 11 ते सायंकाळी 5 व शनिवार सकाळी 9 ते 11 या वेळेत समक्ष सादर करावेत, रविवार वगळून. टीप, इंग्रजी माध्यमातून उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. ही जाहिरात सचिव, अध्यक्ष व मुख्याध्यापिका यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक 25/6/2025 पर्यंत नक्की अर्ज करायचा आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत.
दुसरी जाहिरात आहे शिक्षण सेवक पदासाठी. माजी विद्यार्थी संघ हिवरखेडा बुद्रुक संचालित राजाराम आनंदा महाजन माध्यमिक विद्यालय, भाषिक अल्पसंख्याक, हिवरखेडा बुद्रुक, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव या अनुदानित विद्यालयात खालीलप्रमाणे रिक्त उपशिक्षक शिक्षण सेवक पद माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद जळगाव यांच्या मान्यतेच्या अधीन राहून भरायचे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, इयत्ता 6वी ते 8वी गटासाठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता BA B.Ed इंग्रजी व TET paper 2 पात्र किंवा CTET paper 2 पात्र असणे आवश्यक आहे. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी जात संवर्ग लागू नाही. पात्र व इच्छुक उमेदवारांनी विद्यालयात दिनांक 25/6/2025 बुधवार रोजी सकाळी 10 वाजता मुलाखतीसाठी विद्यालयात आवश्यक प्रमाणपत्रांसह स्वखर्चाने उपस्थित राहावे. ही जाहिरात अध्यक्षा, कार्याध्यक्ष, सचिव, माजी विद्यार्थी संघ हिवरखेडा बुद्रुक, जामनेर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव व गोपाल लक्ष्मण पाटील, सचिव, शाळा समिती रा.आ.म. माध्यमिक विद्यालय हिवरखेडा बुद्रुक यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक 25/6/2025ला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. मित्रांनो, दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच अर्ज करायचा आहे किंवा संपर्क करूनच मुलाखतीसाठी जायचं आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तिसरी जाहिरात आहे अंजुमन तालिमुल मुस्लिमीन भाषिक अल्पसंख्याक संस्था या संस्थेद्वारा संचालित हाजी नूर मोहम्मद चाचा ज्युनियर कॉलेज, प्रतापनगर, जळगाव यांनी चालवलेल्या अंशतः अनुदानित व स्वयं अर्थसहाय्यित कनिष्ठ महाविद्यालयातील तुकड्यांवर खालील दर्शवलेल्याप्रमाणे रिक्त पदे भरायची आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पहिली शाळा आहे हाजी नूर मोहम्मद चाचा ज्युनियर कॉलेज, प्रतापनगर, जळगाव. येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पहिल्या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA B.Ed किंवा MPEd, इंग्रजी, उर्दू, इतिहास, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, शारीरिक शिक्षण. यासाठी एकूण 6 पदे घड्याळी तासिकाप्रमाणे असणार आहेत आणि हे 6 पदे 100% अनुदानित आहेत. येथे रिक्त असलेले दुसरे पद, या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA B.Ed इंग्रजी, उर्दू, यासाठी एकूण दोन पदे घड्याळी तासिकाप्रमाणे असणार आहेत आणि ही दोन पदे 40% अनुदानित आहेत. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद, या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MSc B.Ed, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्र. यासाठी एकूण तीन पदे घड्याळी तासिकाप्रमाणे असणार आहेत आणि हे तीनही पदे 40% अनुदानित असणार आहेत. या ठिकाणी रिक्त असलेले चौथे पद, या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MSc B.Ed किंवा MCA, विषय आहेत भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, गणित, माहिती तंत्रज्ञान. यासाठी एकूण पाच पदे रिक्त आहेत. ही पाच पदे पूर्णवेळ स्वयंअर्थसहाय्यित संस्था स्तरावर भरण्यात येणार आहेत. यांची दुसरी शाळा MAR Anglo Urdu High School, Pratapnagar, Jalgaon या ठिकाणी रिक्त असलेले पद बघूया. या ठिकाणी रिक्त असलेल्या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA B.Ed, विषय आहे हिंदी अधिक मराठी, इंग्रजी. यासाठी दोन पदे रिक्त आहेत. ही दोन पदे पूर्णवेळ संस्था स्तरावर भरण्यात येणार आहे. तिसरी शाळा आहे प्रेमाबाई जैन उर्दू प्राथमिक शाळा, प्रतापनगर, जळगाव. या ठिकाणी रिक्त असलेल्या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC DElEd. यासाठी दोन पदे पूर्णवेळासाठी संस्था स्तरावर भरण्यात येणार आहे. यांची चौथी शाळा नजीम मलिक उर्दू स्कूल, उस्मानिया पार्क, जळगाव. या ठिकाणी रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSc B.Ed, विषय आहे गणित व विज्ञान. यासाठी पूर्णवेळ संस्था स्तरावर भरण्यात येणार आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC DElEd Montessori. यासाठी दोन पदे पूर्ण वेळासाठी असणार आहे. टीप दिलेली आहे, अनुभवी व उर्दू भाषा जाणणाऱ्या उमेदवारास प्राधान्य. गरजू व पात्रताधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी सर्व शैक्षणिक अर्हतेच्या मूळ प्रमाणपत्रांसह दिनांक 22/6/2025 रविवार रोजी सकाळी 10 वाजता अँग्लो उर्दू कॅम्पस, प्रतापनगर, जळगाव, तालुका जिल्हा जळगाव येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. ही जाहिरात चेअरमन, समन्वय समिती, ATM Jalgaon यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी दिनांक 22/6/2025ला अवश्य जायचं आहे. चौथी जाहिरात आहे श्री म्हाळसादेवी चॅरिटेबल सोसायटी, जठारपेठ, तालुका जिल्हा अकोला. परमपूज्य डॉक्टर हेडगेवार माध्यमिक शाळा, जठारपेठ, अकोला. शासन मान्यताप्राप्त 80% अनुदानित माध्यमिक शाळेकरिता माननीय उपसंचालक, अमरावती विभाग, अमरावती यांचे पत्र दिनांक 16/12/2024 अन्वये माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद अकोला यांचे दिनांक 8/1/2025नुसार परवानगी प्राप्त असून उपरोक्त माध्यमिक शाळेकरिता सरळ सेवा भरती अंतर्गत कायमस्वरूपी मुख्याध्यापकाचे पद भरायचे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया.
पदाचे नाव आहे मुख्याध्यापक. यासाठी एक पद रिक्त आहे आणि हे पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA B.Ed किंवा MSc B.Ed. वयोमर्यादा शासकीय नियमानुसार. वेतन व भत्ते शासकीय नियमानुसार असणार आहेत. इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज बुधवार दिनांक 22/6/2025पर्यंत सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत सर्व प्रमाणपत्राच्या छायाप्रतसह सादर करावे. मुलाखतीची तारीख व वेळ नंतर कळविण्यात येईल. प्रत्यक्ष मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहावे लागेल. स्थळ दिलेले आहे श्री म्हाळसा नारायणी पब्लिक स्कूल, स्टेट बँकेजवळ, जठारपेठ, अकोला. ही जाहिरात सचिव, श्री म्हाळसादेवी चॅरिटेबल सोसायटी, जठारपेठ, तालुका जिल्हा अकोला यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक 22/6/2025पर्यंत नक्की अर्ज करायचा आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. पाचवी जाहिरात आहे संत जोसेफ एज्युकेशन सोसायटी, जयताळा, नागपूरद्वारा संचालित 100% अनुदानित संत जोसेफ विद्यालय, जयताळा, नागपूर ही धार्मिक अल्पसंख्याक संस्था आहे. येथे खालील पद भरणे आहे. पदाचा तपशील असा आहे. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. यासाठी एक पद रिक्त आहे. विषय आहे सर्व विषय. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता D.Ed, BA, BSc व TET pass. हे पद वर्ग पाचवीकरिता आहे. सदर संस्था धार्मिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार खुल्या प्रवर्गातील लागू वयोमर्यादामध्ये असणाऱ्या अर्हताप्राप्त उमेदवारांनी पद भरती करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहे. तरी सर्व गरजूंनी 25 जून 2025 बुधवारपर्यंत शाळेच्या कार्यालयात अर्ज जमा करावे. तसेच दिनांक 27 जून 2025ला शुक्रवार रोजी सकाळी 8:30 वाजता संत जोसेफ विद्यालय, जयताळा, नागपूर येथे मुलाखतीसाठी स्वखर्चाने ओरिजिनल दस्ताऐवजासह उपस्थित राहावे. ही जाहिरात सचिव, संत जोसेफ एज्युकेशन सोसायटी, जयताळा, नागपूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे 25 जून 2025पर्यंत नक्की अर्ज करायचा आहे, कारण हे पद 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तर अशा प्रकारे आपण या पाचही जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.